करा. अरे घोडबंदरकर, अरे घोडबंदरकर, अरे घोडबंदरकर. आम्ही साहेबांना भेटू.
नमस्कार, आपण पाहता शहरवासियांचा पुकार. आज किल्ले घोडबंदर गाव या ठिकाणी शिवसृष्टी करण्यासाठी तसेच घोडबंदर किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता रुंदीकरण करण्यात येणार असल्याने मीरा भाईंदर महानगरपालिका नगर रचना विभागाकडून चक्क शनिवारी 37-1च्या नोटीस देऊन पालिकाने स्थानिक नागरिकांची झोपच उडून टाकली. या नोटिसामुळे आता आमची जुने घरे महानगरपालिका तोडणार की काय, आम्ही बेघर होणार की काय, या भीतीने स्थानिक नागरिकांनी स्थानिक नगरसेवक तथा माजी महापौर चंद्रकांत वैती यांच्याकडे धाव घेतला. नंतर चंद्रकांत वैती यांनी आज सर्व नागरिकांना घेऊन नगररचना विभागात शिंदे यांना घेऊन विनंती केली की सर्व नागरिक रहिवाशांना असून मीरा भाईंदर महानगरपालिकेने सन 2018च्या महासभेत जो ठराव मंजूर करण्यात आला आहे तो रस्ता मान्य केला, स्थानिकांना दिलेला नोटीस रद्द कराव्यात अशी मागणी केल्याने नगररचना विभागाच्या शिंदे यांनी आश्वासन दिले. घोडबंदर किल्ल्याच्या मागील बाजूस मान्य केलेला रस्ता हा कायम राहिले. याबाबत सविस्तर जाणून घेऊ चंद्रकांत वैती यांच्याकडनं.
असं आहे की ऐतिहासिक वारसा असलेलं हे घोडबंदर गाव आहे, ज्या ठिकाणी पोर्तुगीजांच्या कार्यकाळापासून छत्रपती शिवरायांनी एक त्या किल्ल्यावरती लढाई लढल्याची नोंद आर्कॉलॉजीला आहे. चिमाजी आप्पांनी तिथलं युद्ध लढल्याची नोंद आर्कॉलॉजीला आहे आणि तेव्हापासून अस्तित्वात असलेले घोडबंदर गाव, ऐतिहासिक घोडबंदर गाव, ह्या गावातले लोक अतिशय चांगले आहेत, शांत आहेत, संयमी आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या मातीत ती शक्ती आहे की सगळेजण सुखी आहेत. कोणी छोट्या घरात राहत असतील, कोणी मोठ्या घरात राहत असतील, पण माझा गावकरी उपाशी राहत नाही, सगळ्यांच्या सुखदुःखात धावून जातो. अचानक शनिवारी सुट्टीच्या दिवशी आमच्या गावामध्ये 24 नोटीस बजावल्या गेल्या आणि त्या 24 नोटीसमध्ये असं लिहिलं, महाराष्ट्र नगररचना आणि महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट खाली 1966च्या तरतुदीनुसार 37च्या 1 अन्वये किल्ल्याकडे जाणारा प्रस्तावित रस्ता 18 मीटर रुंदीचा करण्याबाबत अशा आशयाची नोटीस आली. त्या नोटीसला अनुसरून किल्ल्याकडे जाणारा जो आत्ता सध्याचा अस्तित्वात असलेला रस्ता आहे, जो कुठे 8 मीटरचा आहे, कुठे 10 मीटरचा आहे, त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या घरांना नोटीस दिल्या.
आणि मी उपमहापौर असताना 2018 साली बालाजी खतगाव साहेब आयुक्त होते, त्यावेळेला आम्ही 18 मीटरचा रस्ता या लोकवस्तीला कुठेही डिस्टर्ब करणार नाही, गावाच्या बाहेरून जाईल असा रस्ता, कारण किल्ला विकसित करायला घेतला आहे, किल्ला विकसित करायला घेतला आहे तर स्वाभाविकच आहे पर्यटक येतील, मग एवढ्या पर्यटक येतील, गाड्या येतील, वाहनं येतील आणि मग त्यांना जायला यायला गावकऱ्यांना त्रास नको, त्यांना त्रास नको म्हणून आपण पर्यायी रस्त्याची निवड केली होती. अपेक्षित होता की तो 18 मीटरचा रस्ता जो प्रस्तावित आहे, जो DPमध्ये आहे तोच करायला पाहिजे होता. पण ह्यांनी काय दिलं की नवीन रस्ता 37-1 खाली, 37-1 खाली कधी करतात माहिती आहे का? डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये एखाद्या गोष्टीचं रिझर्वेशन मेन्शन केलेलं नसेल, रस्ता दाखवला नसेल, गार्डन दाखवलं नसेल, शाळेचा प्लॉट दाखवला नसेल, हॉस्पिटलचा प्लॉट दाखवला नसेल किंवा अग्निशमन केंद्र दाखवलं नसेल, पाण्याची टाकी दाखवली नसेल, तलाव दाखवला नसेल, तर हे आपल्याला जेव्हा आठवते तेव्हा दाखवण्याचा आपण प्रयत्न करतो ना, तेव्हा 37च्या 1 कलमाखाली महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था एक रिपोर्ट तयार करते, एक ठराव करतो आणि त्या ठरावाला आतापर्यंत असं अपेक्षित असायचा की लोकप्रतिनिधी ठराव करायचे आणि शासनाकडे पाठवायचे, पण आता शासक आणि प्रशासक हे महापालिकेचे आयुक्त झाल्यात, मग त्यांनी त्यांच्या 10 HODना घ्यायचं आणि सरळ रेगोटी मारून टाकायची, हा रस्ता आम्ही मंजूर केलेला आहे आणि तो शासनाकडे पाठवायचा. हेच अधिकारी या न त्या प्रकारे येण्या केण्या प्रकारे मंत्रालयात पण काम केलेले असतात, पटकन ते आदेश मंजूर करून आणतील. आणि
नाही, संबंधित अधिकाऱ्यांना आज तुम्ही भेट घेतल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावरती काय विचारणा केली, काय उत्तर दिलं तुम्हाला?
त्यांनी आज आम्हाला असं सांगितलं का दुसरा प्रस्तावित रस्ता आहे तो आम्ही करतोय, मग ह्याच्यावरच्या नोटिसा का दिल्या? तो रस्ता जर तुम्हाला करायचा होता मग तिकडे अनेक शेतकरी आहेत त्यांना नोटीस जाणं अपेक्षित होतं, पण नोटीस गावाकडच्या रस्त्यालाच का आल्या? मी माझ्या पत्रातही लिहिलं आहे की काहीतरी गल्लत होते, दोन रस्त्यांचा उल्लेख दिसतोय, एकच रस्त्याचा उल्लेख पाहिजे होता. काय असेल, काय नियोजन असेल किंवा पानाच्या खाली काय दडलेली योजना असेल ते आम्हाला माहिती नाही, परंतु आज दूध का दूध आणि पाणी का पाणी झालेलं आहे. आम्हाला त्यांनी विश्वास दिला आहे, एकही रहिवाशाला, एकही स्थानिक भूमिपुत्राला भूमिहीन किंवा त्याला त्याचं घर त्याच्यापासून वेगळं केलं जाईल असं होणार नाही. जो अपेक्षित रस्ता आहे, जो 18 मीटरचा प्रस्तावित रस्ता आहे तोच रस्ता विकसित केला जाईल. आणि आम्ही जवळजवळ 200 पत्र, 200 अर्ज दिल्यात त्यांच्याकडे. आणि ह्या आंदोलनामध्ये कुठचाही पक्ष नाही, यात एकच पक्ष, घोडबंदर पक्ष.
प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं जर अशी गल्लत होत असेल, अशी चूक होत असेल, तुम्हाला सांगतात की ते चुकून नोटीस तुम्हाला गेलेल्या दुसऱ्या रस्त्याच्या, तर प्रशासकीय अधिकाऱ्यांना एवढ्या चुका जर होत असेल तर ही मोठी घोडचूक आहे.
चुकून झाल्यापेक्षा त्याने असं सांगितलं की आम्ही लँड रेकॉर्ड काढला.
सर्वे नंबर 241च्या 9 पैकी लँड रेकॉर्ड काढला तर लँड रेकॉर्डला ही नावं आढळली. अरे, असं आहे की गावांमध्ये ही प्रचलित गावठणं आहेत, ही पिढ्याने पिढ्या वसलेली गावठणं आहेत, त्याला सर्वे नंबर नाहीत. म्हणून त्यांनी सांगितलं का जे सर्वे नंबर आहेत, बरं ज्यांना नोटीस काढल्या ना त्यांना 1972 साली तारामाई वर्तक ह्या जेव्हा मंत्री होत्या, ठाकूरभाई शाह, शशिकांतभाई शाह हे घोडबंदरला आले होते आणि त्या किल्ल्याकडे राहणाऱ्या लोकांना एक एक गुंठा जागा दिली होती आणि ती एक एक गुंठा जागा सनद करून दिली होती. त्या एक एक गुंठ्याचा उतारा आहे आणि त्या लोकांना त्या नोटीस काढल्या. त्यांच्याकडून चूक झाली होती, त्यांना ते सुरुवातीला लक्षात आलं नाही, पण आम्ही घोडबंदरकरांनी जेव्हा कणखर भूमिका घेतली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यांनी काय चूक केले. त्यांची चूक त्यांनी मान्य केले. त्यांनी विश्वास दिला आहे की एक आदेश काढतो आणि ह्या नोटीस रद्द करतो आणि पुढच्या पुढच्या रस्त्याला जे अपेक्षित, ज्यांना नोटीस काढणं अपेक्षित आहे त्यांना नोटीस काढणार.
विकास कामाच्या नावाखाली स्थानिकांवरती जर अत्याचार होत असेल तर आपण स्वतः एक महानगरपालिकेमध्ये उपमहापौर पद भूषवलेलं आहे, तर स्थानिकांसाठी पुन्हा एकदा रस्त्यावरती उतराल का?
ह्या मीरा भाईंदर शहर हे मूळचं 19 गावांचं आहे, आगरी कोळ्यांची वस्ती आहे आणि आगरी कोळी आज पॅन्टवर दिसतात, पहिला लंगोटीवर असायचे आणि आम्ही ठरवलं ना तर एखाद्यासाठी लंगोटी सोडून पण देऊ आणि आम्ही ठरवलं ना तर एखाद्याच्या कमरेची लंगोटी काढून पण टाकू.